Among women, and blessed is the fruit of your womb, Jesus.
Holy Mary, Mother of God, pray for
माझ्या प्रिय बंधू भगिनींनो, आज आम्ही शुभ शुक्रवार साजरा करत आहोत. शुभ शुक्रवार अशासाठी की देवानं जगावर एवढी प्रीती केली की त्याने आपला एकुलता एक पुत्र दिला, जेणेकरून जो कोणी त्याच्यावर विश्वास ठेवील त्याचा नाश होऊ नये, तर त्याचं तारण व्हावं. आणि आम्हा मानवांच्या तारणासाठी स्वर्गीय पुत्र येशू ख्रिस्त ह्या धर्तीवरती येऊन क्रुसावरती मरण पावला आणि त्याच्या रक्तानं मानवजातीच्या सर्व पापांची क्षमा झाली. आणि म्हणून हाच आमच्यासाठी हा शुभ शुक्रवार आहे की आम्ही सर्वजण मोकळे झालेलो आहोत, स्वर्गाचे वारस झालेलो आहोत. तर तुम्हा सगळ्यांना या ख्रिस्ताची आशीर्वाद आणि प्रार्थना मिळो ही सदिच्छा.